आपण लव्याच्या धाब्यावर जातोय. आपण गांधारी ब्रिज क्रॉस केल्यानंतर बापगावला जो रोड लागतो तो जाताना बरोबर समोरच हॉटेल आहे जय मल्हार. जय मल्हारचा पहिले लेफ्ट टर्न आहे. लेफ्ट टर्न मारल्या मारल्या हे बघा, असं लव्याचा dhaba असा ऍड्रेस आहे याचा बापगावमध्ये. इथे लेफ्ट साईडला फॅमिलीसाठी आहे आणि राईट साईडला पुरुषांसाठी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगीकर आणि मित्रांनो, मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण आलेलो आहोत लव्याचा dhaba, म्हणजेच त्या धाब्याचं नाव आहे संदीपचा dhaba म्हणून, पण नावाने ओळखला जातो लव्याचा dhaba म्हणून. तर इकडे मुर्या ही फिश भेटते, तर ती आपण टेस्ट करणार आहोत. गावठी कोंबडा आणि अजून काय काय ते टेस्ट करणार आहोत. बघूया याची टेस्ट कशी होती. आपण लवेशच्या धाब्यावर आलेलो आहे. हा लवेश आहे. लवेश हाय. हे बघ, त्यांची स्पेशालिटी आहे मुऱ्यांची. हे जिवंत मासे आहेत. बघा, आज आपण बनवणार आहोत आणि ते- त्याची कशी टेस्ट लागते ती बघणार आहोत. प्लस सोबत गावठी कोंबडा आहे. बघा या मुऱ्यात गावठी कोंबडा, त्याच्यानंतर वाम. आता
सुरमई दिखा, बड़ा बड़ा सुरमई लगता है, इसका भी निकाल.
हे बघा, ही वाम चालली आहे, बाजूला पनीर आहे आणि त्याच्या बाजूला इथे प्रॉन लपेट आहे. हा बघा, असे अख्खे प्रॉन्स आहेत. तर आपण बघूया गावठी कोंबडा आणि मुऱ्या.
खेकडा तोड ना ते. ते लोक नाही आता तू सुरमई पकडले.
मजा येईल Lavesh शेठ सोबत काम करायला. बघूया कसं बनतं जेवण ते. हे बघा, या गावठी चिंबोऱ्या पण तो देतो. खारी चिंबोरी पण दाखवा. ते खेकडे पण आहेत. हा बघा. हा बघा, खेकडे पण बनवले जातात तिकडे. त्या दोन पैकी आम्हाला हा आवडला, ह्या बाजूला आहे जो. हा जबरदस्त. हा घे, दाखव. हा बघा, हा मस्त. दे अंदर लेके जा.
त्याच्या अगोदर आहे ना त्याच्यामध्ये मीठ टाकावं लागतो, मग ते मरतात. तर हे असे पाच मिनिट नंतर हे पूर्ण मरतील आणि मग आपण इथे हे बघा, ह्या तव्यावर आपल्याला बनवायच्या आहेत मुर्या. तर स्टार्ट करतो आपण. हे बघा, लसूण पासून स्टार्ट करतोय. मजा येईल खायला, मी पहिल्यांदा खाणार आहे.
हा मसाला आहे,
बघा, हा मसाला बनवून ठेवलेला आहे.
मसाला टाकणार.
आता मसाला टाकणार.
हा,
हे बघा, आपण मुऱ्यांसाठी मसाले घेतोय.
मसाला
मसाला
थोडा तिखट बघावा ना.
हा थोडा तिखट ठेवा. आणि आपण गावठी कोंबडा कसा बनवणार आहोत?
गावठी कांदा टाकणार, डायरेक्ट रेडी करणार. गावठी आगरी पद्धतीने डायरेक्ट रेडी करणार, असं बॉईल बिल काहीच नाही.
चालेल.
दाखवणार मग ते.
हा मसाला पूर्ण भाजून घेतो आपण आणि नंतर मग लास्टला याच्यामध्ये मुऱ्या जाणार.
मोरी
हे बघा,
जिवंत आहेत ना जास्त. एक हा
एकदम सुकी बनवणार ना? हा, त्याच्यावर आता प्लेट ठेवूया. येस,
सर्व ठेवतो.
ही चिंबोरी आहे ना गावठी? हा, ही कशी प्लेट देतो गावठी चिंबोरी? गाडी गावठी साडेतीनशे रुपये प्लेट आहे. आणि आपण कोलंबी कशी देतो? कोलंबी साडेतीनशे. सगळ्यांची प्राइस सांगतो मी. त्याच्यानंतर मुऱ्या कशी प्लेट देतो?
मोरी तीनशे वीस आहे,
मुऱ्या तीनशे वीस रुपये. आणि त्याच्यानंतर वाम वाम साडेतीनशे.
वाम साडेतीनशे.
हे बघा, इथे बाजूला लिव्हर पेटो ऑइल फ्राय. हे बघा असं. मग त्याच्यावर आपण नंतर मग मसाला वगैरे चाट मसाला मारून आपण टेबलवर सर्व करतो. बघा, लिव्हर ऑइल फ्राय. हे बघा, मस्त चांगला भाजून घ्यायचा आहे.
तुला लसूण जवळ नको जाऊ.
तर तोडलेला नाही.
नाही ते कुठला तरी उडतो ना जरा जवळ नको जाऊ.
हे बघा, हो हो काय टाकलं? कढीपत्ता टाकलाय ना. चना कोळीवाडा. हे बघा, हे खाडीचे खेकडे आहेत
बघा तो उद्या काय बोलवलं.
जे आज मी ऑर्डर करणार आहे ते माझी दुसरी ऑर्डर आहे, हे दुसऱ्यांची चालली आहे. वांगे दाखव ना.
टेबल पे ध्यान दे का जरा, इधर भी काम चालू है.
अरे वा, जबरदस्त. कोंबडा आपण कोण घेतो,
उनको भी साफ हो भाकरी करणार ठीक आहे.
आपण खेकडे पण सांगतो आपल्या ऑर्डर मध्ये.
तोडने का गावठी तोड़ने का साफ करने का
आपण गावठी कोंबड्याला चालू करतोय. त्याला तेल टाकलंय, कांदा आहे. लव्याच्या हाताला टेस्ट आहे म्हणून आज मी इथे आलोय. खूप नाव ऐकलेलं लव्याचं. गावठी अंडी रेडी आहे. अशी गावठी अंडी आपली पण बनणार.
ये ना
हे बघा, आपण जिरा आणि तेजपत्ता टाकलाय, दालचीन आहे. हे बघा, कांदा चांगला झालेला आहे, शिजलेला आहे. मसाला मला दाखव.
पण Agri Masala धनिया पावडर आहे, हल्दी,
हा Agri Masala आहे. हा बघा, कलर बघा आगरी मसाल्याचा. हळद आहे आणि हे काय टाकलेलं आहे?
धनिया पावडर आणि बस एवढंच आहे.
धनिया पावडर. ओके, मसाले टाकून घेऊया.
बघा मसाला टाकतो.
मसाला टाकलाय, चिकन टाकायचं आहे.
हा आता गावठी टाकला,
थोडा चांगला भाजून घ्यायचा आहे.
भाजून घ्यायचं.
चांगला भाजून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण
पाणी लेके रे भाजून
त्याच्यामध्ये हिरवं वाटण टाकणार आहोत. हे हिरवं वाटण आहे आणि मग आपण त्यामध्ये पाणी टाकणार. हे बघा, काजू पण जातात अंडीत.
आणि आता आपण
बडावाला ते बडा
हे बघा, पाणी टाकून जरा मस्तपैकी.
जरा मिक्स करणार.
हा, मीठ कुठचं वापरतो तू?
टाटा.
टाटा. आणि आपला एक कोंबडा कितीला जातो?
अकराशे.
अकराशे रुपयाला एक कोंबडा आहे. हा बघा, मस्त रेडी होईल. चार सीटा काढायच्या आहेत आणि मग होऊन जाईल. बघूया नंतर आपण कसं होईल ते. लास्टला आपली अंडी अशी होणार आहे, सेम हाच कलर असणार. बघा, ही दुसऱ्यांची ऑर्डर आहे. मस्त मजा येईल खायला. आता आपण टेस्ट करूया. हे बघा, दोन मोठे दोन खेकडे सांगितले, ते पण आज आपण टेस्ट करणार आहोत. मोठे आहेत. हे बघा, हा सगळं काढून टाकायचा आहे. ते अख्खे टाकतात की आपण कोकणातली माणसं नाही खात अख्खी. तो साफ करून. हा, मालवण. बघा, लसणापासून स्टार्ट करते.
सोला. हा, सोला पुलाव करतो रे, सोला.
हे बघा, मी खेकडे असे साफ करून घेतलं. दोन खेकडे आहेत.
सतरा.
साडेतीनशे रुपये प्लेट आहे.
हा हा, सतरा करू की कितना? ठीक है,
हा त्यांचा मसाला बनवलेला आहे. एकदम लपेटामध्ये बनवणार आपण हे खेकडा.
ठीक ठीक करते.
एकदम बनवणार ना, एकदम सुक्का येईल.
हा हा, एकदम मस्त.
आणि आपली ही आपली हे बघा, हंडी पण रेडी झालेली आहे. ही बघा आपली हंडी रेडी. हे बघा, आता आपण सर्व टेस्ट करूया.
पहिला मस्त हा बघा, हा लिव्हर पेट आहे आणि हा आपण मागवलेला खेकडा आहे, खेकडा मसाला. आता बाकीचे पण सगळे आयटम येतील. हे बघा, तिसरा आयटम आलाय, मिरगुडी बोलतात त्याला, भारी लागते. हे आपण जे मागवलेले आहे, हे जो हा मेन आयटम आहे, हा बघा, जो मुऱ्या मासा आहे तो एकदम सुक्का बनवलेला आहे बनवलाय तो आपण टेस्ट करूया, मस्त लागेल एकदम. भाकरीसोबत पण खाऊन बघू आणि प्लस याच्यासोबत पण नॉर्मल खाऊन बघू, फक्त सुक्का. ग्रीन सलाड, कांदा. आता हंडी बाकी राहिली, भाकरी और हंडी और भाकरी लाओ अभी, और प्लेट और एक छोटा वाटी लगेगा रस्सा निकालने के लिए. एवढे सगळे आयटम. हे बघा, मस्त हंडी आलेली आहे, ठेवून देते. बघा, गावठी हंडी, कारण की आपण फिश सांगितलेली म्हणून मी सुक्यामध्ये नाही सांगितली, खेकडा पण सुक्यामध्ये आहे. हा बघा, एक पीस, हा मस्त एकदम. आता टेस्ट करूया. हे बघा, फर्स्ट आपण मुऱ्या टेस्ट करतोय, ज्या आपण फिश मार्केटमध्ये बघितलेल्या त्या आहेत, त्या त्या सुक्या बनवलेल्या आहेत. हे बघा, हम्म कुठच्या हॉटेलला असं भेटत नाही, ह्याच धाब्यावर मस्त मुरा सुक्का तव्यावर बनवलेले आहेत. इकडचा स्पेशल आयटम आहे, भारी एकदम. त्यानंतर लिव्हर पेट आहे, ऑइल फ्राय. हा बघा, असा आगरी मसाल्यामध्ये बनवलाय.
आता मेन दोन आयटम बाकी राहिले. एक फुल हंडी आहे आणि खेकडा बनवत होतो, तर ते टेस्ट करू. हा बघा, लपेटामध्ये खेकडा बनवलेला आहे, एकदम मोठा पीस, त्यासोबत मसाला आणि हा पेंदा आहे. हा बघा, हा बघा, हा बघा. हम्म. हम्म. यस, मस्त खेकडा भारी, एक नंबर. हे बघा, आता हंडी टेस्ट करतोय. एक मोठा लेग पीस होतोय. हा बघा, भाकरीची साईज बघा, मोठी भाकरी आहे. हे बघा, रस्सा मस्त शिजलाय.
रस्सा बघूया आपण कसा आहे तो. हम्म. टेस्ट एकदम चांगली आहे, घरगुती टेस्ट आहे, मजा आली खाऊन. तर मित्रांनो, लव्याच्या धाब्यावर खेकडा, गावठी कोंबडा, मुर्या एकदम मस्त बनलेल्या, मजा आली खाऊन. मी लिव्हर पेटा पण मागवलेला, तुम्हाला पण एकदा इथे येऊन टेस्ट करायला हवं. लव्याच्या आजचं जेवण एकदम जबरदस्त आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.